पुन्हा एकदा होतंय माळशिरसचं हिंद केसरीचं एकसष्ट फाट्याचं मैदान. हे मैदान आठवडाभरातच होतं, दोन हिंद केसरीचे मैदान. काल मैदान झालं एक चांगलं आणि मोठं आणि पारंपरिक मैदान हिंद केसरीचं, जुना बैलपोळा मैदान. त्या मैदानात एक नंबर केला बकासुर आणि चिक्याने. आणि सोळा तारखेला मैदान जे होते त्या मैदानामध्ये जे आपण पंधरा पैरे निवडलेले आहेत ते पंधरा पैरे कोणते आहेत ते नक्कीच बघा. एक टॉपचा पैरा निवडलेला आहे महान भारत केसरी हरण्या आणि त्याच्यासोबत पळतोय घरणिकीचा राजा. ही दोन वर्षापूर्वी जोडी पळालेली पुसेगावच्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये आणि तिथं त्या गाडीवरती ड्रायव्हर होते अच्युत ड्रायव्हर रेठरेकर. नक्कीच हरण्या आणि राजा ही जोडी तुम्हाला मैदानात बघायला मिळेल एकसष्ट फटाच्या सोळा तारखेच्या मैदानामध्ये. हा एक नंबरचा पायरा आहे. दोन नंबरचा पायरा आहे छत्रपती संभाजीनगरची जोडी राजा सम्राट. ही जोडी वेगवेगळ्या पायऱ्यात पळते, परंतु राजाला यश येत नाही. मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं, राजा लेतले गट काढेल, सेमी नाही काढू शकत. आणि सेम तसंच झालं का आपली भविष्यवाणी खरीच ठरली आणि सम्राटने काल गुलाल घेऊन एक नाक ठेवलं आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या बैलांचं. कारण चिमण्यासुद्धा सेमीला बाहेर गेला होता, लखनसुद्धा सेमीला बाहेर गेलेला होता, तोच बैल राहिला छत्रपती संभाजीनगरचा एकमेव असा. नक्कीच राजा आणि सम्राट घरचा साज पळेल शाकीर भाई यांचा. हा दोन नंबरचा पायरा आहे. तीन नंबरचा पायरा आहे मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि उर्मिलाताई गायकवाड मथुरा फार्म यांचा कंदूरचा राजा. नक्कीच एक टॉपचा पायरा आहे हा, कारण की हा पायरा जर झाला तर शंभर टक्के गुलाल हा असणार. कारण की भुंगा तुम्हाला माहीत आहे जाईल त्या मैदानात गुलाल असतात. कारण की काल एक नंबरचा प्रबळ दावेदार होती घोटचा सर्जा आणि भुंगा, परंतु गाडीला जरा अपघात झाला, त्याच्यामुळे थोडंसं बैलांना थोडंसं जखम झाली असेल मला असं वाटतंय. परंतु तरी गाडी पळाली, तरीही बैल गुलालात राहिली. मानलं त्या बैलाला खरंच घोटचा सर्जा आणि भुंगा. हा नंबर तीनचा पायरा आहे. चार नंबरचा पायरा आपण घेतोय खुटवळकरांचा बैजा, दैवत गोवेकर यांचा बैजा आणि घोटचा सर्जा. या जोडीवर लक्ष द्या बरं का, कारण की ही जर जोडी जर पाळली तर सबंध महाराष्ट्र एक स्पीड बघेल त्या बैलांचं. आता नक्कीच त्या ड्रायव्हर असणार बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड, हे असतात घोटच्या सर्जाच्या गाडीवरती. नक्कीच बकासूरच्या गाडीवर का नाही ते बसत, याच्यावरती व्हिडिओ आपण नक्कीच बनवू बबलू चाचांची. पाच नंबरचा पायरा घेतोय आपण, एक टॉपचा पायरा, तो फिक्स झाल्या जमाचा आहे पायरा आणि ती गाडी पाळणारच आहे. प्रथमच पळते, म्हणजे प्रथम मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी होता बिंजोडचा बादशाह मथुर, भारत केसरीचा मानकरी असलेला मथुर आणि पंचम हिंद केसरी अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा, त्याच्यावरती ड्रायव्हर असतील विठ्ठल ड्रायव्हर बोतकर. नक्की सहा नंबरचा पायरा, एक तो बैल स्ट्रगल करतायत, दोन्ही पण बैल स्ट्रगल करतायत. त्या दोन्ही बैलांना एक देवाकडे साकडीच आहे की ही दोन बैल उजेडात ठेवू द्यावा, कारण की या बैलांचा इतिहास सगळ्यांना माहीत आहे. जाईल त्या मैदानात गुलाल एक नंबर असतोच, परंतु एक नजर लागली त्या बैलांना. आपण बोलतोय पिस्टन बावीस अकरा आणि पिंटू शेट मोडक वडके यांचं कॉकटेल. ही गाडी शंभर टक्के पाळणार, कारण काय झाले या बैलांना नजर लागली कुणाची हेच काय समजेना. परंतु हा पायरा होऊ शकतो त्या मैदानामध्ये. सहा नंबरचा पायरा, सात नंबरचा पायरा, ती गाडी पळतेच. गजा फोर बाय फोर आणि वादळ मानगरकरांचं ही गाडी खरंच चांगल्या स्पीडनं गाडी पळते आणि गाडी ही गुलालात असते कायम. कुठल्याही मैदानात तुम्ही बघा, जिथं जिथं गाडी पळाली ही तिथं तिथं ही गाडी गुलालामध्येच राहिलेली आहे. आठ नंबरचा पायरा घेतोय, आत्ता चर्चेत एक बैल आहे, जाईल त्या मैदानात गुलाल घेतोय तो बैल चित्र्या, तोच घरणिकीच्या राजासोबत पळालेला मागे एकदा बघा. आणि जी गाडी कुणाला मरत नाही तीच गाडी त्यानं मारलेली. चित्र्या आणि घरणिकीचा राजा ही गाडी पळाली, परंतु चित्र्याचा पैरा त्या माळशिरसच्या हिंद केसरीच्या मैदानात असणार आहे. छत्रपती संभाजीनगरचा लखन, आणि मी लखनचा पण तुम्हाला सांगितलेलं की लखन जास्तीत जास्त गट काढेल, सेमी लखन काढणार नाही. तसंच झालं का लखनचा सेमीला पराभव झाला. नऊ नंबरचा पैरा घेतोय, शंभर टक्के तीच गाडी पळते. पुन्हा एकदा विठ्ठल नानांचा घरचा साज तेजा दिवाण्या, ही गाडी शंभर टक्के पळणार तर पळणारच. दहा नंबरचा पैरा घेतोय आपण चिमण्या, छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या, आणि त्याच्यासोबत पळू शकतो कारोंडेकरांचा चिक्या. एक टॉपचा पैरा आहे हा, ह्या गाडीला रोखणं कठीण होईल सगळ्या गाड्यांना, परंतु बघूया खेळात हारजीत चालत राहते. अकरा नंबरचा पैरा घरचाच साज पाळणार आहे बरं काय, कारण की वेगवेगळ्या पैऱ्यात बैल पळाले परंतु यश हाती आलं नाही. वायकरांचाच घरचा साज एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा घरचा साज पळेल. बारा नंबरचा पैरा घेतोय आपण कळंबीचा शंभू आणि त्याच्यासोबत पळू शकतो पळणार पब्लिकचं नवीन भिताड लाडू. नक्कीच ते लाडू लाडू एक चर्चेत आलाय बैल, सगळ्यांना माहीत आहे. परंतु काल बैजा आणि लाडूचा थोडासा सेमीला पराभव झाला, त्याच्यामुळे थोडंसं दुःख होतंय. चांगला बैल लाडू आहे बरं का. तेरा नंबरचा पायरा घेतोय आपण. सुंदर मागच्या मैदानात येणार होता परंतु नाही आला. वजीर आणि सुंदर हा घरचा साज मागता त्यांचा पळू शकतो. चौदा नंबरचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगरचा मथुरा फार्म यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत पळू शकतो बावधनकरांचा लक्षा. एक सगळ्यात टॉपचा बैल आहे तो, चांगला पळतोय बैल, सगळीकडे चर्चा त्या बैलाची चालू आहे. अर्जुन आणि बावधनचा लक्षा, लक्षाला तुम्हाला माहीत आहे चांगल्या चांगल्या मातब्बर बैलांना त्यानं पराभव दिलेला आहे. नक्कीच ही जर गाडीचा पायरा जुळला तर नक्कीच शंभर टक्के गुलाल असेल. पंधरा नंबरचा पायरा घेतोय आपण. कोण असेल पंधरा नंबरचा पायरा? बकासूरचा पायरा आपण घेतोय. बकासूरचा पायरा, माफी मागतो, बकासूरचा आपल्याला पायरा माहीत नाही आहे, त्याच्यामुळे उगीच काय पण व्हिडिओ बनवण्यात अर्थ नाही आहे. बकासूरचा पायरा जर माहीत असता तर बनवला असता नक्कीच. हे आहेत आपले टॉपचे पंधरा अंदाजित पैरे, फिक्स पैरे ज्यावेळेस होतील त्यावेळेस नक्कीच तुम्हाला सांगू. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.